माफ कर दो भाई, माफ कर दो भाई, माफ कर दो।
नाशिक शहराचे मुख्य ठिकाण तसेच मोठे बाजारपेठ म्हणून ओळख असलेल्या शालिमार चौकात रिक्षा व चारचाकीमध्ये वाद झाल्याचा व्हिडिओ व्हायरल. सविस्तर बातमी अशी की शुक्रवार दिनांक चौदा मार्च रोजी दुपारच्या सुमारास रिक्षा व चारचाकी वाहन रस्त्याने जात असताना रिक्षाला कारचा कट लागल्याने या दोन वाहनांच्या चालकामध्ये काही वाद निर्माण झाला होता, ज्यामध्ये रिक्षा चालकाने शालिमार चौकात चार चाकी वाहन अडवत वाहन चालकासोबत हुज्जत घातली आहे. कारमध्ये बसलेल्या महिलेने तसेच गर्दीतील नागरिकांनी हा वाद मिटवण्याचा प्रयत्न केला, मात्र बेशिस्त रिक्षा चालकाने कोणतीही समजदारी न घेता रागाच्या भरात गाडीची काच फोडत चारचाकी वाहन चालकाला शिवीगाळ करत मारहाण करायला सुरुवात केली. या संपूर्ण घटनेचा व्हिडिओ सोशल मीडियावर प्रचंड व्हायरल झाल्याने भद्रकाली पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक गजेंद्र पाटील यांनी घटनेचे गांभीर्य बघत तात्काळ रिक्षा चालकाचा शोध घेऊन त्याला ताब्यात घेतलाय. याबाबत भद्रकाली पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक वसंत पवार यांनी अधिक माहिती दिली आहे. Bureau report, Nashik Varta news, Nashik.
नमस्कार, मी सहाय्यक पोलीस निरीक्षक वसंत पवार, भद्रकाली पोलीस स्टेशन. काल दिनांक चौदा तीन दोन हजार पंचवीस रोजी भद्रकाली पोलीस ठाणे हद्दीमध्ये शालिमार मार्केट या ठिकाणी एक ऑटो रिक्षा चालकाने एक स्विफ्ट कार अडवून त्यामध्ये बसलेल्या काही इसमास हुज्जत घालून त्याच्या त्याला शिवीगाळ व दमदाटी केली होती. सदरबाबतचा व्हिडिओ हा आज रोजी मोठ्या प्रमाणात समाज माध्यमावर प्रसारित होत होता. त्यामुळे वरिष्ठ पोलीस निरीक्षक श्री गजेंद्र पाटील साहेब यांनी सदर घटनेबाबतची सविस्तर माहिती घेऊन सदरचा कारवाई करण्याबाबत आदेशित केल्याने आम्ही सदर घटनेची माहिती घेतली असता सदर ऑटो रिक्षा चालक हा सदरचा ऑटो चालकाचे नाव हे मझहर अनवर खान असे असल्याचे माहिती मिळून आली. त्यामुळे आम्ही सदर घटनेची संपूर्ण माहिती घेऊन वरिष्ठ पोलीस निरीक्षक पाटील साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली भद्रकाली पोलीस ठाणे येथे गुर क्रमांक शंभर ऑब्लिक दोन हजार पंचवीस, कलम एकशे सव्वीस दोन, तीनशे बावन्न, तीनशे एक्कावन्न दोन तीन, तीनशे चोवीस चार व तीन पंचवीस भारतीय न्यायसंहिता याप्रमाणे गुन्हा दाखल केलेला आहे. तसेच सदर गुन्ह्यातील आरोपितास देखील आम्ही ताब्यात घेऊन अटक केलेली आहे.